तर मित्रांनो बघा, हे लोक खेकडी पकडायला चाललेत. <laughs> आता जाऊ, अर्धा तास लागेल पोचायला लोकेशनवर. तर चाललो, अजून टाईम लागेल, अजून लय पुढे जायचं आपल्याला. बघूया, ठीक आहे.
ड्रम ठेवला नाही, पायपाने जातो रेती रेती.
तर मित्रांनो चला खेकडी पकडायला. हे बघा माणसं आमची
हा, त्या पायपाने तिकडे वरती फेकते.
चालत चाललोय.
बघ, माणसाचा असा दिमाग आहे. तुला तू मोबाईल आणला नाही? अरे भिजल म्हणून मी नाही आणला. पडा विडायचा कुठं, आता टाइम पाहिजे आपल्या बघाय म्हणून सगळं घेऊन घेऊन ये. बघूया आता.
हे बघा मित्रांनो, झेली बांधण्याची सुरुवात केली आम्ही बी झेली बांधायला. हे बघा हा दादा, हे बघा ही मुंबईकर अशी आहे आणि गावाले आम्ही असे हाताने.
तीन यस बॉस. चार पाच सहा सहा झिली.
पाणी भरलं आहे, असं वाटतं पाणी भरलं आहे.
हो, भरल तो. बसूया तो सर, ते आपण बांधूया ना.
हो
टायमावर आला आपण. हा,
हो,
इथं टाकतो ना, जवळ नाही होणार ना, इथं टाकतो.
इथे टाक ना, इथे टाक डायरेक्ट, इथे टाक ना. तर इथंच काहीतरी हे आहे, इथंच टाक.
तुझा हजा आहे ना, कशाला टाकू?
टाक त्याचा.
हा हा.
उचलायला नाही मग. एवढं एवढं पाणी जाईल ना तरच ते तिकडची किरवी असली तरी येतील, नाही तर असं येणार नाही आपल्याला.
हो,
असं लगेच उचला पाण्यात नाही यायला लागलं आपल्याला.
जवळ होतोय ना.
हां
ते ना इथं
इथेच टाक, इथेच टाक.
पुढे टाका पाहिजे इथं.
इथे वरती जायचं ना आपल्याला.
इथून आलो ना आपण.
तो तिकडे आहे ना, वरनं टाक, इकडे टाकू, वरनं जायला लागत टाकायला.
बस हा इथं बस.
हा बस झालं एवढी.
रशी अशी वरतीच बांधून ठेवा, म्हणजे दिसल ती खाली जमीन
हे बाकीचं राहते तिकडे, वरनं टाकू.
ना. हा इथं टाक. आता आला होता इथं दे.
ये ये खाल्लं तर
हा कोपऱ्या टाकतो ना इथं.
पाय धरतात ना. बस. हाय.
तर मित्रांनो बघा ही झिली टाकून झालेत, सात आठ सात आठ टाकले.
तो आहे ना. आता मी
आता बघूया, पाणी अजून भरला नाही. जो पहिलाच पाणी आहे तोच आहे पालाला.
आता आम्ही आकडी आणि पाय बांधायचा आता.
<laughs> कोंबडीचे पाय बांधलेत आता.
सगळं पाय देऊ नको,
हो
दगड पाय देऊ नको थांब.
अजून बघूया, थोडे पुढे बघूया जागा भेटते का, मग तिथं टाकून देऊ.
आहे ना दादा,
कालवा आहे तर बघा. ऐक देवा, हे बघा पाय काय झाले.
काय बांधाय पाय बघ काय
<laughs> हे सूरज.
हे पहिला बांधून घ्या पाहिजे होता. बघ काय झालं काय
चांगल्या पायांना मस्त आलेत, चांगली येतील.
तर पुढे बघूया काय लावायचं आपल्याला, काय करायचं. चला मित्रांनो, नाश्त्याची वेळ झाली दादा, घे खा.
याला ते सुरतला
खायला आहे ना, चिकन खाता बरोबर, वास येतो तुम्हाला.
अरे तुला बोल आडो नको करू ना डब्बा.
मी नाही केला काय.
काय आहे त्याच्यात?
भात आहे
जेवण इथे ठेव साईडला.
डब्याचं, प्लास्टिकचं आहे, पडायचं तिकडे.
घे सुरत. घे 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 तू घे. अमोल
लयच बारकी
मेकी राव मेकी
नाही, बारकी इथले बारका आहे.
मेकी राव मेकी मेकी राव मेकी राव
बारकच आहे, लय बारक. हा मोठा तरी
मरतील ते. मेकी राव असे डायरेक्ट.
हा मर
अरे दाब.
लावलं इकडे लावलंच काय?
आंगडा उकलतोय.
थांब थांब, सोड सोड. टाक.
मी टाकतोय आवाज येईल. आधी टाकू नको, उचल आणि बाहेर घे.
मला पहिलीच भवानी झाले.
बोललो ना.
मला वाटलं इथं असणार इथं, कारण की हे आहे ना,
दाबून ठेवतो मी, एकी लावतो.
अशी भेटली ना जाडी तर आता अजून पाण्यात नाही यायला लागलं आपल्याला.
ते पुढं कुठं आहे? आवाज नको द्यायला.
दोन बारीक मेथी लावूया, मेथी लावूया.
नाही घ्यायची तुम्ही, आपण घ्यायची हा मेकी लाव, सोडायची नाही. हीच हीच मेन आहेत आपले. हां हां जरा पकडून
चावला.
सावकाश.
घेऊ सगळा रश्या घरी.
मेकी लाव.
तू मरेल तो ह्याचा आहे ना. एक तर भेटला भवानी झाले मोठे तरी बस.
हा वड
मला वाटलं होतं तिथं असणार, कारण की ते बिलं होती मग.
मामा इथं इथं पुढं नाही ना दिला.
आहे.
पुढे आहे
तो काय?
लय पुढे आहे
नाही आवाज जवळ आहे
हा काय समोर आहे? हा काय धागा दिसतोय?
कुठं तो पुढं आहे एकदम.
हा काय बॉम्ब आणला आत झाडाला आहे तर बॉम्ब आणले तिथं.
तो ना तू लय पुढे आहे.
हा उचला तो पण.
हा बघ, त्यानं पकडूनच ठेवलं नाही.
आहे आहे.
दादा आहे त्याच्यात? हाय, पण ते ह्यातले आहेत.
चालेल, घे तू.
कसली आहे माहिती आहे?
अरे हे,
झाड आहे,
दाखव
अरे हे वाले आहेत.
झाड आहे पण
दाखव.
दाखव.
चालतं घेऊ.
चालेल. अरे किरवाच आहे, किरवी आहे.
हिरवी नाही ती, ह्यातली दुसरी जात आहे ती. ती नंतर तीच आहे, तीच आहे पण.
जात दुसरी.
थांब आलो, येऊ नको खाली. सावकाश सोड, चावून घेऊन नको. सोड सोड आणि परत पकड.
हा
आंगडी करू नको,
का
थांब दाखवतो तुला.
आंगडी घालू नको. मी केलं,
धाव चावतात. ही कवच निघते नंतर.
सोडू नका.
थांब विचारतो त्याला.
थांब आलो. <laughs>
चावाले इकडे जाऊन.
रांडचा हवं इकडं उकालतंय.
थांब थांब, सोड सोड.
हां
किती भेटा अजून पाणी भरताना पर्यंत थांबाय पाहिजे दादा.
पप्पा कोण ठेवा तो. हे कशाला सगळं आणलं बॉटल बिटल.